नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा टॉपिक कव्हर करणार आहोत. तुम्ही कधी विचार केला आहे का, शेअरचा भाव वाढणार की कमी होणार हे काही लोक आधीच कसं ओळखतात? तर ती काही जादू नसती, तर ते असतं Technical Analysis. म्हणूनच आज आपण समजून घेणार आहोत Technical Analysis Basics म्हणजे नेमकं काय आणि ते शिकून तुम्ही शेअर मार्केटमध्ये कसे प्रो बनू शकता. फंडामेंटल अनालिसिस काय करतं? कंपनीच्या आतलं चित्र दाखवतं. तर Technical Analysis म्हणजे चार्टवरचं चित्र, म्हणजेच शेअरचा भाव आणि ट्रेडिंग व्हॉल्यूम बघून भविष्यात तो वर जाणार की खाली जाणार हे अंदाज लावणं. थोडक्यात, past prices tell the future trend. Technical अनालिसिसमध्ये सुद्धा काही महत्त्वाचे घटक आहेत आणि ते आपण समजून घेणार आहोत. पहिला घटक आहे चार्ट. चार्ट म्हणजे शेअरच्या किमतीचं ग्राफिकल चित्र. सर्वात जास्त वापरला जाणारा चार्ट म्हणजे कॅन्डलस्टिक चार्ट. यातून आपल्याला काय होतं, दररोजच्या शेअरच्या किमतीतला ओपन, हाय, लो आणि क्लोज दिसतो. त्यानंतर दुसरा घटक आहे ट्रेंड. ट्रेंड म्हणजे शेअरची किंमत कोणत्या दिशेने जात आहे. जर शेअरची किंमत वरती जात असेल तर तो अप ट्रेंड आणि शेअरची किंमत जर खालच्या दिशेने येत असेल तर त्याला डाऊन ट्रेंड असं म्हणतात आणि एकाच रेंजमध्ये जर असेल तर त्याला साईडवेज ट्रेंड असं म्हणतात. त्यानंतर तिसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो आहे मुव्हिंग ॲव्हरेज. मुव्हिंग ॲव्हरेज हे एक इंडिकेटर आहे जे काही दिवसांच्या शेअरच्या किमतीची सरासरी घेतो. उदाहरणार्थ पन्नास, दोनशे हे दिवसाचे मुव्हिंग ॲव्हरेज आहेत. जेव्हा किंमत मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर जात असेल तेव्हा बाय सिग्नल मिळतो आणि जेव्हा किंमत मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली जाते तेव्हा आपल्याला सेल सिग्नल मिळतो. त्यानंतर चौथा महत्त्वाचा घटक आहे आर एस आय, ज्याला आपण रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स असं म्हणतो. आर एस आय सांगतो की शेअर ओव्हरबाउट आहे की ओव्हरसोल्ड. जर आर एस आय सत्तर किंवा सत्तरच्या वर असेल तर ओव्हरबाउट झाला असं समजलं जातं आणि जर आर एस आय तीस किंवा तीसच्या खाली असेल तर शेअरची प्राईस स्वस्त झाली असं समजलं जातं. त्यानंतर पाचवा जो घटक आहे तो आहे एम ए सी डी, ज्याला आपण मुव्हिंग ॲव्हरेज कन्व्हर्जन्स डायव्हर्जन्स असं म्हणतो. हे इंडिकेटर दोन मुव्हिंग ॲव्हरेजच्या फरकावर काम करतं. जेव्हा M A C D line signal लाईनच्या वर जाते तेव्हा बाय सिग्नल मिळतो आणि जेव्हा M A C D line signal लाईनच्या खाली जाते तेव्हा आपल्याला सेल सिग्नल मिळतो. त्यानंतर टेक्निकल ॲनालिसिसमध्ये इतर काही बेसिक टूल्स आहेत, ते सुद्धा माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामध्ये सपोर्ट अँड रेझिस्टन्स हे सुद्धा महत्त्वाचं आहे. सपोर्ट म्हणजे शेअरची किंमत खाली येऊन थांबते आणि रेझिस्टन्स म्हणजे शेअरची किंमत जिथं वर जाऊन अडकते. जेव्हा रेझिस्टन्स तुटतो तेव्हा शेअर वरती जातो आणि जेव्हा सपोर्ट तुटतो तेव्हा शेअर खाली घसरतो. त्यानंतर आहे ट्रेंड लाईन. ट्रेंड लाईन म्हणजे चार्टवर रेषा काढून ट्रेंड दाखवणं. त्या रेषेतून आपल्याला शेअरची किंवा बाजाराची दिशा कळते. त्यानंतर बघणार आहोत कॅन्डलस्टिक पॅटर्न. कॅन्डलच्या आकारावरून आपल्याला शेअरचा मूडसुद्धा ओळखता येतो. उदाहरणार्थ bearish engulfing, bullish engulfing, tweezer bottom, tweezer top हे पॅटर्न ट्रेंड बदलण्याचे संकेत देतात. टेक्निकल ॲनालिसिस शिकल्यावर तुम्ही अंदाजावर नाही तर डेटावर ट्रेड करता. Chart, R S I, M A C D, moving average आणि सपोर्ट रेझिस्टन्स हे सगळं वापरून तुम्ही राईट एंट्री आणि राईट एक्झिट शोधू शकता. तर ही होती आपली टेक्निकल अनालिसिस म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.